भारत असो किंवा शेजारचे Pakistan, बांगलादेश, श्रीलंका आणि अफगाणिस्तान हे देश असो, सगळीकडे क्रिकेटचाच बोलबाला आहे. भारत, पाक आणि लंकेने तर जगाला सर्वात ग्रेटेस्ट क्रिकेटर्स दिलेत. आता भारत तसा हिंदू बहुल देश, पण तरीही इथे अनेक मुस्लिम ग्रेट प्लेयर्स झालेत. तर Pakistan, बांगलादेश हे मुस्लिम राष्ट्र, तरी इथे अनेक नॉन मुस्लिम खेळाडू आले आहेत. श्रीलंकेमध्ये तर लिजंड मुथय्या मुरलीधरन या तमिळ हिंदूने जागतिक Cricket विश्व गाजवलंय. पण असा जे क्रिकेटपटू झाला होता ज्याचा जन्म मूळचा आपल्या गोव्याचा, पण तो खेळला मात्र पाकिस्तानच्या टीमकडून. कोण होता तो क्रिकेटर, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. वर सांगितल्याप्रमाणे भारत हिंदू बहुल देश असूनही इथे सलीम दुर्राणी, मनसूर अली खान पतौडी, सय्यद किरमाणी, मोहम्मद अझरुद्दीन, झहीर खान, मोहम्मद कैफ, इरफान पठाण, मोहम्मद शमी असे अनेक Cricket मैदान गाजवणारे खेळाडू झालेत. यातले दोन म्हणजे पतौडी आणि अझरुद्दीन तर देशाचे कॅप्टन सुद्धा झालेत. पण Cricket विश्वात एक असा क्रिकेटपटू होऊन गेलाय ज्याचा जन्म भारतातला म्हणजेच आपल्या गोव्यातल्या नागवाचा, पण तो पोहोचला थेट पाकिस्तानच्या Cricket टीममध्ये. तो क्रिकेटपटू म्हणजे Antao D'Souza. Antao यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस साली गोव्यात झाला होता. आता नावावरून तुम्हाला कळून चुकलंच असेल की ते christian होते. Pakistan टीमकडून खेळणारे ते दुसरे christian खेळाडू. पाकिस्तानकडून एकूण चार christian खेळाडू झालेत. ते म्हणजे Wallis Mathias, Antao D'Souza, Duncan Sharpe आणि चौथा yousuf youhana, ज्याने पुढे धर्मांतर करून mohammad yousuf हे नाव ठेवलं. भारताची फाळणी झाल्यानंतर Antao यांचं कुटुंब गोव्यावरून पाकिस्तानच्या कराचीमध्ये स्थलांतरित झालं. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला अधिकृत पाकिस्तानचीच नॅशनॅलिटी मिळाली. त्यांचे भाऊ विन्सेंट डिसूजा आणि जोसेफ डिसूजा हे सुद्धा पाककडून फर्स्ट क्लास Cricket खेळले होते. साठच्या दशकात Pakistan आपल्या पीकवर होता. अनेक ग्रेट बॅट्समन आणि बॉलर पाकिस्तानात होते. त्याच काळात वीस वर्षाच्या Antao यांना पाकच्या संघात संधी मिळाली आणि त्यांनी एकोणीसशे एकोणसाठ साली डेब्यू केलं. Antao ऑलराऊंडर होते. त्यांचं करिअर तसं फारसं काही ग्रेट राहिलं नाही. तीन वर्षांच्या करिअरमध्ये त्यांनी सहा टेस्ट मॅच खेळल्या, ज्यामध्ये त्यांनी शहात्तर रन्स केले आणि सतरा विकेट्स घेतल्या. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये त्यांनी एकसष्ट मॅचमध्ये आठशे पंधरा रन्स करून एकशे नव्वद विकेट्स घेतले होते. जगात केवळ दोनच टेस्ट क्रिकेटपटू आहेत जे दहा इनिंग्स खेळले आहेत आणि तरीही त्यांच्या बॅटिंग ॲव्हरेज त्यांच्या हायेस्ट स्कोअरपेक्षा जास्त आहे. एक म्हणजे Antao D'Souza आणि दुसरे म्हणजे सदाशिव शिंदे. सदाशिव शिंदे हे शरद पवार यांचे सासरे. आता कळलंच असेल पवार साहेबांना क्रिकेटचं नॉलेज कुठून मिळालं ते. असो, सध्या Antao D'Souza कॅनडामध्ये शिफ्ट झाले असून तिथेच राहतात. christian क्रिकेटपटूंच्या व्यतिरिक्त दोन हिंदू क्रिकेटर्स पाकिस्तानकडून खेळलेले आहेत, ते म्हणजे अनिल दलपत आणि danish kaneria. बांगलादेशमध्ये बरेच हिंदू खेळाडू आहेत. यामध्ये आलोक कपाली, लिटन दास, सौम्य सरकार यांनी बांगलादेश Cricket गाजवलंय. तसं खेळाला धर्माचं बंधन नसलं तरी धर्मावरून अनेकदा हिंदू क्रिकेटपटूंवर दबाव टाकण्यात आला होता. यामध्ये danish kaneria हे प्रमुख नाव. कनेरियांना धर्मावरून खूपदा डिवचलं गेलंय. याशिवाय एकदा तर पाकिस्तानचा क्रिकेटपटू अहमद शहजाद हा श्रीलंकेच्या तिलकरत्न दिलशानला मुस्लिम होण्याचे धडे देत होता. त्यावेळी त्याच्यावर प्रचंड टीका झाली होती. मुळात Cricket खेळणाऱ्या माणसाचा धर्म कोणताही असो, पण तो जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा त्याचा एकच धर्म असला पाहिजे, तो म्हणजे Cricket. क्रीडा विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.